buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वाण शिवारात एका अनोळखी इसमाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळला होता. मृतकाच्या शर्टाच्या कॉलरवरील लेबलवरून पोलिसांनी या इसमाच्या हत्येची उकल केली. या इसमाच्या मुलानंच हत्या केल्याचं उघडकीस आलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली आहे. तेल्हारा तालुक्यातील वाण शिवारात एका इसमाचा मृतदेह दफन केल्याची माहिती तंटामुक्त अध्यक्ष थोरात यांनी तामगाव पोलिसांना दिली. दरम्यान पोलिसांनी जमिनीत पुरलेला मृतदेह बाहेर काढून पंचनामा केला. मात्र प्रेत पूर्णपणे सडल्यामुळं ओळख पटू शकत नव्हती. प्रेताच्या अंगावर असलेल्या मळकट पांढऱ्या रंगाच्या शर्टाच्या कॉलरवर कुळे टेलर्स दानापूर असे लेबल होते. दरम्यान पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. तर गावात जाऊन शर्टावर असलेल्या लेबलवरून कुळे टेलर यांची भेट घेतली आणि मृतकाचं छायाचित्र आणि शर्ट फोटो दाखवून चौकशी केली. त्यावरून हा शर्ट गावातीलच अशोक मिसाळ यांचा असल्याची माहिती समोर आली. दरम्यान पोलिसांनी मिसाळ यांच्या घरी जाऊन पाहणी केली असता अशोक मिसाळ तीन ते चार दिवसांपासून बेपत्ता असल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. तर उपस्थित नातेवाईकांची चौकशी केली असता अशोक मिसाळ यांचा मुलगा प्रवीण उर्फ शुभम मिसाळ हा दानापूर इथे आला असल्याची माहिती मिळाली. तो जामोद तालुक्याला राहतो. रात्रभर आपल्या वडिलांसोबत राहून दुसऱ्या दिवशी कोणालाही न भेटता, कोणालाही काहीही न सांगता तो जामोद इथे निघून गेला आणि तेव्हापासून अशोक मिसाळ देखील बेपत्ता होते. अशोक मिसाळ आपल्या नावावर असलेली जमीन आणि प्लॉट आपली पत्नी आणि मुलाच्या नावावर करून देत नव्हते आणि त्यामुळेच त्यांच्यात वाद सुरू होता. दरम्यान पोलिसांनी फरार असलेल्या शुभम मिसाळला शिताफीनं पकडलं आणि कडक चौकशी केली असता त्यानं आपल्या वडिलांच्या हत्येची कबुली दिली. तर पोलिसांनी आरोपी शुभमसह त्याचा सहकारी राहुल दातेलाही ताब्यात घेतला आहे.